महाराष्ट्राचा बावळट वकील सदावर्ते, तू काल ज्या पद्धतीने मराठा समाजाविषयी बोलताना जे स्टेटमेंट केलेलं आहे की मराठा समाजाची ताकद ही अत्याचाराची ताकद आहे, तुला एक सांगून ठेवतो सदावर्ते, मराठा समाज ह्या राज्यामध्ये सगळ्यात मोठा भाऊ म्हणून आजपर्यंत वावरलेला समाज आहे. अरे गावखेड्यातला पाटील जोपर्यंत दलित जेवण करत नव्हता तोपर्यंत पाटलाचं घशाच्या खाली घास उतरत नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते अगदी शाहू महाराजांपर्यंत, अरे शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्ती दिली, स्कॉलरशिप दिली आणि त्यांना विलायतेत शिक्षणासाठी पाठवलं. अरे तू काय सांगतो संविधानाच्या गोष्टी? संविधानाचा तुला जेवढा आदर नसेल, तुला जेवढा अभिमान नसेल, त्याच्यापेक्षा जास्त आदर आणि अभिमान हा मराठा समाजाला आहे. तुला इथून पुढचं सांगतो, ह्या महाराष्ट्राची जी काही सामाजिक वीण आहे, ही वीण जर तू बदलवण्याचा प्रयत्न केला, याच्यामध्ये जर मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला, मराठा समाजालाच नाही कोणत्याही समाजाला इथून पुढच्या काळामध्ये हीन दर्जाची वागणूक देण्याचा जर तू प्रयत्न केला, अशाच पद्धतीने तू बोलत राहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे कदापि सहन करणार नाही. कोणत्याही समाजाचा अपमान, मराठा समाजासह कोणत्याही समाजाचा अपमान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कदापि सहन करणार नाही, हे तुला या निमित्ताने मी सांगून ठेवतो.